नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर तुम्हाला असं वाटलं जसं असेल की ही खूप दिवसानंतर दिसतीये, हो तसं काहीतरी कारण होतं म्हणून मी व्हिडिओ बनवत नव्हते. तुम्हा सर्वांना असं वाटत असेल की मी व्हिडिओ आणि ब्लॉग का बनवत नाही, तर त्याचं एक कारण होतं, तेही तुम्हाला मी हळूहळू नंतर नक्की सांगेल. आणि मला एवढं सांगायचं आहे तुम्हाला की मी ब्लॉग बंद केलेले नाही आहेत, मी यूट्यूब बंद केलेलं नाही आहे, चालू आहे. आणि म्हणजे जे माझे सबस्क्राईब होते ते सुद्धा मला सोडून काही म्हणजे अनसबस्क्राईब केलं आहे ज्यांनी, तर मला माहिती आहे ते नंतर रिटर्न येतील. तर हे मध्ये हे चार पाच महिने गॅप घ्यायचं कारण असं तसंच होतं म्हणून मी गॅप घेतला आहे. पण काळजी करू नका, माझे उद्यापासून परत ब्लॉग येतील, परत मी रेसिपी पण टाकत जाईन, तुम्ही नक्की बघा. आणि असं <laughs> अनसबस्क्राईब करू नका आणि चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सपोर्ट करायला पण मला विसरू नका. माझे नक्कीच उद्यापासून ब्लॉग येतील.